इचलकरंजी महापालिकेत सुरक्षा रक्षक नेमणूक कराराच्या प्रस्तावित मुदतवाढीवरून संतापाची लाट उसळली आहे. नागरिकांच्या पैशाचा महिन्याला लाखो रुपयांचा अपव्यय होत असल्याची टीका इनाम सदस्य आणि नागरिकांनी करत करार तातडीनं थांबवण्याची मागणी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन उभारण्याचा इशाराही देण्यात आला आहे. सुरक्षा रक्षकांचं काम केवळ नागरिकांना अडवणं, निवेदनांची छाननी करणं, अरेरावी करणं एवढ्यावर मर्यादित असून सामान्य नागरिकांशी दहशतवादी असल्यासारखी वागणूक दिली जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त यांच्या कार्यालयांसह गाड्यांनाही सुरक्षा रक्षक नेमण्यात आले आहेत. आमदार खासदारांनाही एवढी सुरक्षा नसताना महापालिकेवर अनावश्यक खर्च लादला जात असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांच्या दालनात इनाम सदस्यांनी संताप व्यक्त करत महापालिका नागरिकांची आहे आणि नागरिकांचीच राहील. सुरक्षा रक्षकांच्या करारावर सही करू नका, त्यांना सन्मानानं निरोप द्या, मासिक दहा लाखांचा आणि वार्षिक कोट्यावधींचा खर्च तातडीनं बंद करा अशी मागणी केली आहे. या बैठकीत राजू कोन्नूर, अमोल मोरे, राम आडकी, डॉक्टर सुप्रिया माने, कल्पना माळी, महेंद्र जाधव, विद्यासागर चराटे, उमेश पाटील, अमितकुमार बियाणी, सिद्धार्थ इंगवले, अमोल ढवळे, अभिजित पटवा आदी उपस्थित होते.